नमस्कार दर्शक हो, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. शेतीविषयक कायदेतज्ञ शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी राजगुरुनगर येथे डॉक्टर महाजन यांनी केले मार्गदर्शन. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आजच्या जगाला प्रचंड वेगाने प्रगतीच्या मार्गावर घेऊन जात आहे, तरीही काही क्षेत्रांमध्ये योग्य त्या ठिकाणी पोहोचण्यात विलंब होत आहे. याच अनुषंगाने कांदा आणि लसूण संशोधन केंद्र, राजगुरुनगर येथे डॉक्टर महाजन साहेबांनी कृषीप्रधान देशातील प्रगतिशील शेतकऱ्यांना व अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेती कशी करावी यासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनल सोबत केले आहे.
अ, इथे मी दोन हजारपासून इथे कार्यरत आहे. म्हणजे सिनियर सायंटिस्टमध्ये इथे सिलेक्शन झालं होतं, सायंटिस्ट झालं आणि दोन हजार बावीसपासून मी संचालकपदी इथे काम करत आहे. तर इथे काम करताना कांद्याचे, लसणाचे व्हरायटी डेव्हलप केलेली आहे मी. त्याच्यामध्ये दहा लस कांद्याचे व्हरायटी आणि दोन लसणाचे व्हरायटी आणि दहा व्हरायटी जी आहे ते आणि दोन लसणाच्या व्हरायटी एक आपलं central government central variety release कमिटीपासून ते नोटिफाईड झाले आणि गव्हर्नमेंटच्या गजेटमध्ये आलेले आहे. बरं, मी सर्व शेतकरी बंधूंना सांगतो की बा शेती आज आधुनिक शेती करण्याची गरज आहे, शास्त्रीय पद्धतीने शेती करण्याची गरज आहे. पारंपरिक शेती आपण जर शेती केली तर शेतकऱ्यांना परवडणार नाही आणि सर्व शेतकऱ्यांनी मिळून येऊन एकत्र येऊन जर शेती केली, एफ पी ओ बनवून, farmer producer organisation, farmer producer company, तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची सवलती पण मिळतात आणि सर्व शेतकरी एकत्र आले तर लेबरचा तुटवडा पण भासणार नाही आणि तुम्ही मेकॅनाइज शेती करू शकणार आहे. कारण की एकटे एकटे शेतकरी असते, छोटे असते, एक एकर, दोन एकर, चार एकरसाठी तुम्ही मश मशिनी घेऊ शकत नाही. परंतु शेतकरी एकत्र जर आले, वीस पंचवीस पन्नास शेतकरी एकत्र आले तर तुम्ही सर्व मिळून शंभर एकरसाठी, पन्नास एकरसाठी अवजार यांत्रिकरण करू शकतात. लेबर कमी असताना सुद्धा त्या यांत्रिकद्वारा तुम्ही शेती आधुनिक करू शकतात. त्याच्यामध्ये मग काही शेतकरी पोल्ट्रीचा व्यवसाय करू शकतील, काही वेटनरीचा करतील, काही त्याच्यामध्ये त्याचेच म्हणजे काही व्यापारी बनतील. म्हणजे तुमचा जो पोल्ट्रीचा माल आहे, दुधाचा माल आहे किंवा शेतामधून निघालेला जो माल आहे तो ज्या देशामध्ये, देशाच्या ज्या भागामध्ये जिथे ज्याची त्याची डिमांड जास्त आहे, रेट जास्त आहे, तिथे तुम्ही पाठवू शकणार आहे. कारण की तुम्ही ट्रक भरून एक माल प्रोड्यूस करू शकणार आहे. परंतु एकटा शेतकरी असेल तर तो एक एकर दोन एकरसाठी ट्रक भरू शकणार आहे का? त्याचा माल पुरू शकणार आहे? दोन चार गाय ठेवली, त्याचे दूध त्या ठिकाणी रेट भाव जास्त मिळणार तिथे जाऊ शकणार आहे का? ते शक्य नाही आहे. म्हणून ग्रुपमध्ये येऊन शेती केली तर शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि शेतकरी स्वतःचा भाव मालाचा ठरवू शकतो आणि जिथे फायदा जास्त असेल तिथे ट्रान्सपोर्ट करू शकतो. हे धोरण म्हणजे औद्योगिक शेती उद्योग हे विचार डोक्यामध्ये असणं आवश्यक आहे. तर शेती शेतकरी करताना कोणती वाण लावायची, केव्हा लावायची, कोणतं खत टाकायचं, केव्हा खत टाकायचं, संतुलित खत आवश्यक आहे, औषध वगैरे कोणती केव्हा वापरायची, हे पूर्ण प्लॅनिंग करेल. पारंपरिक शेतीने करतात तर शेतकरी देवाने दिलं तर आलं, नाही तर नाही आलं, त्याच्यामध्ये प्लॅनिंग केली जात नाही. वेळेवरती रोगांचं रोकथाम केली जात नाही, की आले रोग शेतामध्ये किडे आपण बुरशीनाशकाची फवारणी करतो. म्हणजे असं जर शेती असेल तर शेती कशी परवडणार आहे?
बरोबर. बरं, हॅलो सर, ओसाड रानमाळावरती बीज बीज अंकुर पेरणार आहे.
हां हां
कृषी प्रधान देशातले माजी मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सांगितलं की शेती हा भारताचा कणा आहे, हा तुम्ही सर्वांनी जाणा.
हां हां
ह्या शेतीच्या म्हणजे शेती आधुनिक पद्धतीने जर केली तर प्रत्येक शेतकरी सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही.
हो,
त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
हे मी आताच सांगितलंय की शेती पारंपरिक रीतीने केली तर परवडणार नाही, म्हणून आधुनिक शेती, शाश्वत पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे. आणि शिवाय जे काही संशोधन केंद्र आहे तिथे शेतकऱ्यांनी वर्षातून एक वेळ दोन वेळ जायला पाहिजे. कृषी विज्ञान केंद्र आहे, डिपार्टमेंटचे आहे, असे त्या प्रदर्शनीमध्ये स्वतःहून जायला पाहिजे. आपण सिनेमा बघायला जातो, तिथे पैसे देऊन जातो, परंतु इथे तुम्हाला पैसे लागत नाही. तर काय नवीन संशोधन होऊन राहिलं, आपण कुठे आपलं कमतरता आहे त्याची पूर्ण माहिती घेऊन आपल्या शेतामध्ये अवलंबन केलं तर का आपले शेतकरी पुढे जाऊ शकणार नाही?
बरं सर, आपलं सरनेम सांगा ना.
मी डॉक्टर विजय महाजन.
सर, आपण इथं म्हणजे आज म्हणजे इथं आता कार्यरत कामगिरी करतात, तर तुम्ही आतापर्यंत किती शेतकरी वर्गाला तुम्ही म्हणजे आव्हान केलेलं आहे?
हा, हे मी जवळजवळ अडीचशे तीनशे लेक्चर दिलेले आहे असे मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांचे, ज्याच्यामध्ये शंभर शंभर पाच पाचशे शेतकरी आहे. तर असे हजारो लाखो शेतकऱ्यांपर्यंत मी माझे मेसेज दिलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण होऊन राहिलेला आहे. आता तुम्हाला सांगतो की आमच्या व्हरायटी जे आठ व्हरायटी एवढे पॉप्युलर झाले की एकशे ऐंशी कंपन्यांनी लायसन्स घेतलं बीज उत्पादनासाठी. त्याच्यामध्ये पस्तीस फार्मर सीड प्रोड्युसर ऑर्गनायझेशन सुद्धा आहे. म्हणजे एवढी डिमांड, आणि एका महाराष्ट्रामध्ये फक्त नाही आहे, पूर्ण देशामध्ये सात आठ राज्यांमध्ये ह्या कंपन्यांनी सीड प्रोडक्शनचा आमच्याकडून लायसन्स घेतलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांची डिमांड या व्हरायटीकडे किती कल आहे हे समजून येत.
समजून घेत आहे सर, अभिनंदन. सर, तुम्ही आत्ताच सांगितलेलं की विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जग प्रचंड प्रगतीपथावरती गेलेलं आहे.
बिलकुल.
धावण्याला धावणं होत आहे पण योग्य ठिकाणी पोहोचणं तसंच राहून जात आहे.
हो.
आणि जर प्रत्येक शेतकऱ्याने आपली म्हणजे जसं दुग्ध व्यवसाय आहे, उद्या कांदा असेल, लसूण असेल किंवा अनेक शेतकरी जे वाण काढतात त्यासाठी त्यांनी संशोधन केंद्रामध्ये येऊन किंवा त्या ठिकाणी तुम्हाला प्रवृत्त करावं, तुम्ही त्यांना उत्तेजन करणार आहात आणि प्रत्येक शेतकरी सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही.
हा हा बिलकुल. हा हा बिलकुल. येस. हो,
आणि त्याची जी भावी पिढी आहे, कारण सेंद्रिय खत जर शेतीला जर असेल तर शेती सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही, असे तुमचं वाक्य आहे किंवा तुमचं म्हणणे आहे.
राहणार नाही. बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर सर, आज तुम्ही दिलदार आहात, तुम्ही दानशूर आहात, तुम्ही विचारवंत आहात आणि तुम्ही आज या ठिकाणी बसल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही एक शेतकऱ्याचे बच्चे आहात आणि शेतकऱ्याची शेती कशी करावी याची तुम्ही काय केलेले की तुमच्या अंतर्ज्ञानातून तुम्ही काय केले लोकांना एक प्रबोधन केलेलं आहे.
हां. हां. बिलकुल. बिलकुल.
आणि तुम तुम्ही असेही सांगितले पुढे जाताना की जर शेती करायची असेल, शेती ही कृषी प्रधान देशातला एक प्रमुख कणा आहे आणि तो प्रत्येकाने जर अवलंबला अवलंबला तर प्रत्येक शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.
हो. हां. हो. राहणार नाही.
हे तुम्ही आता सांगितलेलं आहे.
आपण आपण जगाला सुद्धा पोचवू शकतो एवढी ताकद आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे.
महाजन सरांनी आता सर सांगितलं की कृषी प्रधान देशामध्ये काळ्या सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांची मुलं घरामध्ये अर्ध्या पोटी उपाशी झोपतात, गोठ्यामध्ये टाचा घासणारी जनावरे बळीराजा डोळ्यापुढलं चित्र बदललेले नाही. आणि जर खऱ्या अर्थाने चित्र बदलायचं असेल तर संशोधन पद्धतीने शेती करणे ह्या काळाची गरज आहे.
गरज आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.